खरंच म्हणजे दोन तास लागले का रे? दोन तास लागले, पण खरंच खूप भारी वाटतंय मनाला मूर्ती बघून.
दोन तास लागले.
अं, खाटूश्याम बाबांची मूर्ती बघून मनाला खरंच खूप सुंदर वाटतंय. गर्दी होती जास्त, उभं नाही राहून दिलं त्यांनी तिथं, कारण आज गर्दी खूप जास्त आहे. भाऊ मला मोटिवेट करत होते, ब्लॉग बनवत राहा, लोक नाव ठेवतात पण तुम्ही हटू नका म्हणे.
भाई तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीचा अंत हा शांत नसता करायचा. आपण असं काय मोठं करून दाखवायचं की त्यांनी अपेक्षा बी नाही केलेली आहे. कारण की कोणती बी गोष्ट करण्यासाठी हाडच जाती, नंतर सक्सेस होते.
हम्म.
यस.
एक नंबर.
ते हिरा, हिऱ्याचं काय होतं? हिऱ्याचं
हिराची पहिचान करायला फक्त जवाहरच लागतो, लोखंडवाला नाही करू शकत.
हा, आणि ती पहिचान आपण करणार आहे भाई. Hey guys, welcome back to our channel. तर नवीन वर्षाचं आम्ही अ, असं काहीतरी मोटिव्ह करतोय स्वतःला आणि आम्ही छान छान गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आम्ही आज चाललोय खाटू श्याम बाबाच्या दर्शनाला, जे की छत्रपती संभाजीनगर मध्ये आत्ताच नवीन नवीन मंदिर बांधण्याचं काम चालू केलंय, म्हणजे मूर्तीची स्थापना झाली आहे. आणि ह्या इकडच ह्या रोडाने बाबांचं मंदिर आहे. सो नवीन वर्षाचं आम्ही असं काहीतरी ठरवलंय की छान छान गोष्टी करायच्या, स्वतःला मोठी ठेवायचं आणि आपलं जे रेग्युलर कॉन्टेंट आहे त्यावरती फोकस करायचा. सो आज आम्ही अ, खूप असं छान मनाने चाललोय बाबांच्या दर्शनाला. तर मी तुम्हाला दाखवतो की ते लोकेशन कसं आहे आणि बाबांचं मंदिर कसं आहे. आणि आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खाटू श्याम बाबांचं मंदिर आहे, तर ते मंदिर कसं आहे मी तुम्हाला दाखवतो. सो आता या रस्त्याने आम्ही चाललोय. यश काय म्हणतो, खूप दिवसानंतर भेटलो आपण आणि डायरेक्ट पहिल्यांदा भेटताच नवीन वर्षात आम्ही चाललोय दर्शनाला.
नवीन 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 वर्षामध्ये आम्ही चाललोय आता डायरेक्ट खाटूश्यामचे दर्शन घ्यायला. बघू आता आपण आपली काय किस्मत वगैरे बदलती की नाही. जसं तिकडच्या लोकांचा दावा आहे की भाऊ तुम्ही अं, या आणि तुमचं म्हणजे अं, नशीब तुम्ही आजूबा म्हणजे तुम्ही चेंज करू शकतात.
या. हा,
तर आम्ही Rajasthan ला तर नाही जाणं झालंय सध्या, पण आता आम्ही प्लॅन बनवलाय की भाऊ इथल्या इथं जाऊ.
प्रार्थना करा, पण नक्कीच आम्ही जाऊ,
तशी प्लॅनिंग चालू आहे आमची तिकडे पण जायचं.
लवकरच तुम्हाला गुड न्यूज देऊ.
लवकरात लवकर बघू, गुड न्यूज देऊ आम्ही पण, तिकडचे पण ब्लॉग टाकू, अपलोड करू पटापटा.
यस, नक्कीच.
सध्या इथलचं आम्ही तुम्हाला दर्शन घडवतो पटकन आणि मंदिर वगैरे दाखवतो. एकदम छान अशी मूर्ती सजावट वगैरे करून तिथं ठेवलेली आहे. तर बघू आपण पटापट.
हम्म. स्क्रिप्टिंग पाहिली किती भारी भाऊ, किती स्क्रिप्टेड माणूस आहे.
एकदम म्हणजे मी काल रात्रीपासून विचार करत आलोय की ब्लॉग मध्ये काय बोलायचंय.
<laughs>
Pavan च्या Pavan च्या ब्लॉगला एकदम आवाज झाला.
आपलं कसं आहे, आपण जे आहे ते दाखवतो, आपली स्क्रिप्टिंग वगैरे काहीच नसती, जे आहे तोंडावरती आलं ते बोलून टाकतो. भाऊने पुरा प्रिपेअर होऊन आलाय भाऊ की क्या क्या बोलने का, क्या क्या हम इधर जाने वाले उधर जाने वाले, ऐसा नाही करने का. जे आलं ते दाखवायचं, आधीच नाही सांगायच्या गोष्टी की आम्ही इकडे जाणार आहे, कारण नाही झाल्या गोष्टी मग घोळून जातो ना, त्यामुळं.
अरे पण या- इकडे यायचं तर फिक्स होतं ना, म्हणून म्हणून आता
हो, इकडे यायचं फिक्स होतं आमचं, म्हणजे दोन दिवसापासून प्लॅन झालता, पण मी कॉल नव्हतो उचलला त्याचा, त्यामुळे आम्ही रात्री प्लॅन केला आणि म्हणलं नवीन वर्ष आहे, सो काहीतरी नवीन करू. गर्दी पाहा किती गर्दी, अजून कच्चाच रोड आहे आणि नवीन नवीन बनलंय बरं का, म्हणजे चार पाचच महिने झाले इंट्रोड्यूस करून मंदिर, आणि किती गर्दी बघा ना तुम्ही. आणि पहिले इकडे कोणी येत पण नव्हतं बरं का, ह्या गावाचं नाव पण माहित नव्हतं कोणाला, आणि आता किती गर्दी झाली. आणि या डोंगरामध्ये मंदिर आहे ते या साईडला.
म्हणजे पूर्ण डोंगरामध्ये मंदिर आहे ते आणि एवढी मोठी जागा आहे असं मी ऐकलंय. आणि मी तुम्हाला आज रिअल मध्ये दाखवतो आपल्या ब्लॉग मध्ये की केवढी जागा आहे आणि कसं मंदिर आहे. आणि गर्दी तुम्ही बघू शकता. आणि हे गाव मी पहिल्यांदा आलो भाई इकडे बरं का.
गाव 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 म्हणजे लोकांना माहित सुद्धा नव्हतं हे गाव इथं राहतंय म्हणून.
हम्म. हा, म्हणजे गाव असं आहे म्हणून.
इतकं इतकं बॅकवर्ड रिजन आहे हे. त्या एवढ्या बॅकवर्ड रिजन मध्ये त्यांनी मंदिर बनवलंय सध्या. आणि आता डेव्हलप डेव्हलपमेंट बघा आता तुम्ही, म्हणजे अं, ठीक आहे, सुरुवात झाली आहे हळूहळू, रोड वगैरे बनणं चालू आहे खूप.
भाई कितना भाव आला असेल त्याला तुम्ही विचार करा. यस. किती प्रॉपर्टीला किती किती भाव येईल तुम्ही विचार करा आता.
अं, हे- म्हणजे ऍटलिस्ट इतकं एक कारण चांगलं झालं की इथलच्या रेसिडेन्शियल लोकांना आहे ना एक व्यवसाय भेटून जाईल आता. म्हणजे मंदिरासाठी ते फुलं वगैरे आता तुम्ही बघू शकता की ब्लॉग मध्ये जागी जागी लोकांनी हे बनवून ठेवलेले आहे.
हो
मोर पंख विकणं चालू आहे, फुलं विकणं चालू आहे, हार विकणं चालू आहे.
मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी स्क्रिप्ट लिहून पाठवतो, याची स्क्रिप्ट विचारा.
एकदम तुम्ही पण तुमच्या तुम्ही पण तुमच्या ब्लॉग मध्ये युज करा ती, म्हणजे ब्लॉग तुमचा एकदम हाय रेटेड वरती चाललं जाईल.
<laughs> हा, यस. मी पण असं करायचं बरं का पहिले की स्क्रिप्ट लिहून लगेच असं hey guys welcome back to our channel.
हा.
आता तसं नाही म्हणलं, लोक शिवाय देतात आपल्याला, त्याच्यामुळे जे रिअल आहे तेच दाखवू म्हणलं, स्क्रिप्ट काही दाखवायचं नाही म्हणलं.
म्हणजे म्हणजे तू मनातलं मनात शिव्या देतोय का मला?
नाही आई नाही बोला नाही. अरे काय आहे की पहिले मी काय करायचो, मी आम्ही जेव्हा ब्लॉग बनायचो, आम्ही पुण्याला वगैरे गेलो होतो, तर मी खूप सिरियस राहायचो बरं का कॅमेऱ्यावरती, आणि मी जे हसायचं असतं का तेच मेन कट करून टाकायचो. पण आता असं नाही, आता जो है वो दिखाने का.
मग मॅक्झिमम मॅक्झिमम ब्लॉग मध्ये Pavan ने तर माझे डायरेक्ट आवाजच कापून दिलेले. वन ट्री लेकला बघितलं जर तुम्ही तर माझे आवाज मॅक्झिमम ठिकाणी कटच कट कट होऊन गेलेले डायरेक्ट.
हा, अरे लय मजा घेताय, मला वाटलं लोक शिवाय देतील, पण लोकांना तेच जास्त आवडतं ना. तुम्ही लोकांच्या घरादाराच्या गल्ल्या गल्ल्यातून रस्ता चालला म्हणजे खरंच तुम्ही विचार करा, गावाचं माहित पण नव्हतं कोणाला. गाड्या बघा किती मोठ्या मोठ्या गाड्या येत आहे.
आता आता तर इतका इत- इतका मोठा रोड बनलेला आहे की टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या बसेस येतात इकडे. इतक्या मोठा रस्ता रस्ता दिसायला मोठा काहीच नाहीये, पण ट्रॅव्हलिंग वगैरे साठी.
हा ना, आणि इकडे बस येते भाई, छत्तीस छत्तीस टायरी.
हा, युपी बिहार वरून लोक सुद्धा येऊन गेलेले आहेत खूप.
आम्ही पण जाणार युपी बिहारला,
बघू आता लवकर.
आमची नुम्मे चाले घेऊन. रेल्वे किती अं, लाख रुपयाची असते? करोड रुपयाची, करोड रुपयाची ती घेऊन जाणार आहे आम्ही.
करोड करोड. सगळे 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 मामांच्या टोपा घेऊन चाललो जाऊ आपण घरी.
<laughs> आमच्या मामाची टोपी हरवली.
आणि बाहेर जाऊन विकून टाकू, खाटू श्यामवरून आणलेली म्हणा. रस्ते चुकलो का गाईज आपण तुळजा तुळजापूरला येऊन गेलो आपण डायरेक्ट.
नाही नाही,
आपल्याला जर तुळजापूर जायचं होतं.
तुळजा डुळजा तुळ अरे तुळजा डुळजा वरती आणि खाली तुळजा, तुळजापूर.
अरे बापरे, इथं एकदम मोठी
इसका मराठी इंग्लिश का प्रॉब्लेम है मित्रांनो.
पढ़ के दिखाओ गाइस अभी आप हमको.
और ये माहिती का समृद्धी महामार्गाची भुयार बिहार आणि धूळ, कितनी धूळ है ये.
आणि व्लॉग साठी मला मास्क पण लावता नाही आला.
लड- लडकियों ने स्किन केअर करके मत आना घर पे.
हा ना, मी आलो होतो पण स्किन केअर करून.
इकडे आल्यानंतर स्किन केअर करायचं. अरे बापरे.
हा, इधर बहुत स्किन केअर और गाड़ी की ट्रॅफिक देखो. मला खरंच वाटत नाही मी छत्रपती संभाजीनगर मध्ये. अरे एवढी गर्दी, अरे तो रस्ता बरोबर ब्लॉक होता, आम्ही रस्ता चेंज करून आलोय.
<laughs> वापस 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 पाठवून दिलं त्यांनी, म्हणे दुसरीकडून जा म्हणे आता डायरेक्ट इकडून पूर्ण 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 फुल आहे फुल.
हा ना, तिथं डायरेक्ट लोक थांबले होते की इकडून रस्ता नाही म्हणून. एवढी गर्दी भैया.
आता आता मला असं वाटतंय की आपले दर्शन व्हायला पाहिजे. आपण आलो तर खरं आहे खूप अपेक्षा घेऊन, पण अं, दर्शन होणं जास्त गरजेचं आहे, येणं येण्यापेक्षा जास्त.
हो, मला असं वाटलं होतं तिथं आम्ही चार पाच दहा जण राहील, पण मला असं वाटतंय दहा लाख दहा हजार लोक तरी राहतील.
हा, पण गर्दी गर्दी खूप आहे तसं.
खूप जास्त गर्दी. ती फसी गयो बिचाऱ्यांना बाजूला दाबली रे.
हा?
इतकी ट्रॅफिक आहे भाई, मला स्वतः विश्वास आहे ना की इतकी ट्रॅफिक कस काय. मला खरं वाटत नाही की मी छत्रपती संभाजीनगर मध्ये म्हणून.
म्हणजे जित जितका वेळ लागला पाहिजे जायला तिच्यापेक्षा तो जास्त लागून गेला. पण वीस मिनिटापेक्षा वीस वीस मिनिटापर्यंतचा रस्ता आहे.
हा म्हणजे टोटल तीस किलोमीटर आहे बरं का माझ्या घरापासून तुझ्या घरापर्यंत वीस किलोमीटर आणि इथून दहा किलोमीटर बरं का. मला दहा किलोमीटर जायला फक्त आठ ते दहा मिनिटं लागतात, पण इथं डायरेक्ट भाऊ आम्हाला एक घंटा लागतोय. आणि धुळने आम्ही इतके काळपट काळपट झालोय, आहेच म्हणा काळपट, पण अजून जास्त झालोय.
ते ना सिटी. अरे बोटिंग चालू आहे.
बोटे लोक डायरेक्ट धंदा सेट करायला बसलेले हा, म्हणजे कुछ भी हो.
नाही बघ ना, त्यांनी तीस तीस रुपये जरी घेतले एका पर्सनचे तर किती. आणि सालं माहिती का, ट्रेनर नाही त्याच्यामध्ये, तुम्ही तुमची तुमची चालवा.
हा अरे बाप, आणि ते म्हणजे आता लोक ते पाणी असं काळपट पडून पडेल राहिलं राहिलं असेल बरं का, पण आता उसको भी भाव आ गया की तीस रुपये दे बेट आणि चालू.
हा डायरेक्ट तुम्ही तुमचं तुमचं चालवा म्हणे. अरे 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 आणि ती उलटली बिलटली तर काय करणार आहे माणूस त्याच्यामध्ये?
हा, तेच उलटली बिलटलीला काय करणार बरं का तुम्ही.
ज्या- ज्याचा बिझनेस आहे त्याला बी पोहता येत नसेल माहिती का?
<laughs> तो शेती करत असेल बिचारा, तो म्हणला असेल अरे मेरे को कुछ चांद दिख रहा है, लाया उसने दो बोट बीटा.
सफरचंद पडलं, सफरचंद पडलं त्या डोक्यावर पण म्हणे ते- तिकडे त्यांनी ग्रॅव्हिटेशन
<laughs> मैं ग्रेविटी का शोध लगाऊंगा तसं मैं इसका शोध लगाऊंगा.
Free of cost natural resources use करके बिझनेस चालू कर दिया बोले म्हणे.
हाँ, नेचुरल रिसोर्सेस सिर्फ तीस तीस रुपये देने का बस. कच्चा रोड जास्त आहे ना, त्याच्यामुळे जास्त हे हाल होते.
त्याच्यामुळे जास्त आहे.
जर पक्का रोड असता ना आणि समजा अजून लांबी जर जास्त असती ना तर खूप लवकर गेलो असतो. आणि इथं कसं मॅनेजमेंटला अजून जास्त कोणी नाही ना, त्यामुळे जास्त हाल होतात.
अरे पण आपण इतकं मध्ये मध्ये येत चाललोय, पण मंदिर दिसून नाही लागलं मला कुठंच.
हा मला डोंगरच दिसताय ना, मंदिर मला पण दिसत नाही मित्रांनो.
म्हणजे जे जे डोंगर एकदम लांब दिसत होते ते एकदम असे जवळ येऊन गेले इथपर्यंत, पण मंदिर काही दिसलं नाही सध्या आम्हाला अजून.
हम्म, हा ना, खरं ना. पण आम्ही तुम्हाला मंदिर दाखवणार.
म्हणजे तुम्ही आमचे माग- मागचे ब्लॉग जर बघितले असतील तर म्हणजे एकदम इझिली गोष्ट काही भेटत नाही बरं का आम्हाला.
काहीच नाही, काहीच नाही, सगळे प्लॅन पलटून जातात आपले.
सगळं म्हणजे
तुम्हाला तर माहिती आहे चांगलं, जे आपले पहिले असून ब्लॉग बघतात त्यांना.
आणि अं, ते पण असे पलटता की अं, म्हणजे अगोदरच नाही, डेड एंड येऊन जातो तोपर्यंत, नंतर मग तिथून मग गाडी फिरवावी लागते.
हा, म्हणजे असं नाही की आम्ही गेलो ना आम्हाला वाटलं यार मंदिर बंद आहे किंवा समजा काही गोष्ट नाही, सगळं झाल्याच्या नंतर आम्हाला कळतं की अरे यार हे तो नाही होने वाला है अब, अशी गंमत होते आमचं. मंदिर दिसलं मित्रांनो, आम्हाला मंदिर दिसलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला जवळून मंदिर दाखवतो.
ते बघ.
मी पहिल्यांदा आलोय भैया, याचा नाही माहिती हो, पहिल्यांदा आलाय का?
नाही नाही, मी मी पण पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलाय का?
हा.
फिर हमारी जोडी जमेंगी. आम्ही दोघां आमचा दोघांचा एक्सपिरियन्स आम्ही तुम्हाला सांगतो की आमचा एक्सपिरियन्स कसा आहे. आम्ही माहिती का गाडीच्या खाली उतरून आमचा चेहरा बघितला, अवतार चेहरा बघितला आरशामध्ये, आम्ही भूतापेक्षा जरा जास्तच वेगळे दिसत होतो, भूतासारखे दिसत होतो. एवढं घाण झालं चेहरा, एवढी माती. आम्हाला वाटलं काही नाही, नॉर्मल आहे. भाई जर आरशात बघितलं ना, आमचे लागले ना, इतकी इतकी घाण झालता आमचा चेहरा. आम्ही आता सगळं हातपाय वगैरे पुसले आणि आता मंदिरात चाललोय. आणि मला खरंच विश्वास होत नाही बरं का की मी छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा आहे, कारण मला खरंच वाटलं होतं की एवढी गर्दी असेल. खरी यश वाटलं होतं?
नाही भाई, बिलकुल नाही. तुम्ही गर्दी बघू शकता समोर इतकी.
मी तुम्हाला गर्दी दाखवतो जवळ जाऊन, तुम्हाला आताच नाही दाखवत गर्दी, तुम्हाला मी पार्किंग दाखवतो. पार्किंग किती आम्ही त्या साईड लावली बरं का. ही गर्दी बघा आणि तिथं समोरची गर्दी बघा. आता मला वाटतं की लोकेशन बरोबर आहे.
नाही, लोके लोकेशन बद्दल एकदम अं, म्हणजे चांगली गोष्ट आ- आवडली मला. लोकेशन एकदम सही आहे.
हे बघा ना दुकान वगैरे सगळ्या दुकानात आहे इथं बरं का.
आम्ही <clears throat> सगळ्यांना फक्त एवढंच सांगेल की नक्की या, पण फक्त येताना आहे ना फक्त पॅक होऊन या, कारण की ना धूळ जास्त आहे, रोडचे काम झालेले नाही सध्या.
फक्त सगळं पॅक होऊन या, म्हणजे तुमचा पिंपल जरी असला चेहऱ्यावरती तो पण झाकून या, पण झाकून या.
फुटून जाईन बरं का, त्याच्यामध्ये धूळ जास्त मग धूळ धूळ जास्त जाऊन जाऊन त्याच्यामध्ये जागेच फुगून जाईन तो.
काय पिंपल? पिंपल हा, त्याच्यामुळं म्हणजे सगळं पॅक, हे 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 सगळं मी बघा, मी डबल टिपल लेअरिंग लेअरिंग करून आलोय, त्याच्यामुळे थोडं वाचलो मी.
या फोटो येणार नाही बरोबर नंतर इकडे आलं तर.
पण हे गर्दी, I can't believe bro, इतनी गर्दी. इथून लाईन आहे, इथून तिथलं. अरे बाप, हे अरे भारी आहे इथं, भारी भारी बारी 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 काय म्हणताले, लाईननी लाईननी.
चपला. हा. म्हणजे हा, लाईन नाही ना, लाईन नाही ना, लाईन नंबर आहे.
मी घरून निघताना याला बोललो होतो की आम्ही आम्ही आपण दोघं आणि श- पन्नास शंभर लोक असतील.
बघा.
इकडं बघा रे काय. आता मी इथं मोरपंख ते घेतोय.
भैया.
आताच आम्ही मोरपंख ते घेतले. आता मंदिरात जाऊ. मला तरी वाटतं एक दीड तास तरी लागणारच आहे. मैंने जितना सोचा था उससे कई गुना नहीं.
बहुत गुणा साधा इकडं गर्दी. आम्ही हे पूजाचं सामान घेतलंय थोडं. आता हे हे चप्पल बुटं कुठं काढायचे म्हणून ना आम्ही गाडीच्या तिकीट टाकायला चाललोय. आता हे चप्पल बुटं, आपली गाडी कुठं होती? पण इकडे होती रे आपली गाडी. अच्छा, इकडे होती का? नक्की तिकडे होती. हा, तिकडे होती. मित्रांनो, आता आम्हाला बारीमध्ये लागायचंय लाईन मध्ये, तर आम्हाला दीड दोन तास तर आरामशीर लागणारच आहे. त्याच्यामुळं आमचा पूर्ण दिवस इकडेच जाणार आहे. पण मी तुम्हाला दाखवतो की आमच्या गर्दीत किती मजा येते आणि किती गर्दी आहे. आणि मधून मंदिर कसं आहे, जर फुटेज तिथं काढून दिली तर ते पण मी तुम्हाला दाखवतो.
फुटेज अलाउड आहे, फक्त एवढ्या गर्दीमध्ये शूट करणं झालं पाहिजे.
करता आलं पाहिजे.
हा.
आणि वो तेरे तुम्हारे भाई में टॅलेंट है कि तुम्हारा भाई चौबीस घंटे शूट करतो, सो तुम्हारे भाई को पता है क्या करना है क्या नहीं. इतकी गर्दी आहे, खतरनाक. दोन तास तर आरामशीर लागणार मला दर्शनाला. गर्दी बघा तुम्ही किती गर्दी. हम Rajasthan में आ चुके हैं दोस्तों, Khatu sham baba के मंदिर में.
बोला.
<laughs> जास्त गर्दी आज नवीन वर्षाची.
चुकीची इन्फॉर्मेशन नको देऊ रे लोकांना, चुकीची इन्फॉर्मेशन नको देऊ.
हा. नाही, आम्ही छत्रपती संभाजीनगर मधल्या Rajasthan ला आलोय.
नाही भो, आमची श्रद्धा आहे, आम्ही मानतो हेच Rajasthan आहे आमच्यासाठी.
हा, कारण आम्ही तिकडे जाणार आहे पण टाइम झाला असतो, त्याच्यामुळे आम्ही छत्रपती संभाजीनगरला आलोय.
आम्ही Rajasthan ला जातो. तिकडून बोलवणं नाही आलं अजून आम्हाला, इकडून आलं होतं म्हणून आज.
हा, इकडून आलो होतो आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आलो. तिकडून बोलवून आल्यावरती आम्ही जाऊच, तुम्हाला पण घेऊन जाऊ. आम्ही खूप जवळ आहे मंदिराचा, इथून इथं लोकच आहे, पण असं तीन फिरून जाणं आहे आम्हाला. मित्रांनो, मंदिराच्या पायथ्याशी आलोय अजून अजून म्हणजे आता मंदिराच्या पायथ्याशी आलोय. एवढं दोन घंटे लाईनीत उभा राहून आणि एवढ्या गरमीत उभा राहून आता मंदिरापाशी आलोय. पायरी चढून फक्त दर्शन घ्यायचं आत. आता आमचं दर्शन होणार दोन तासानंतर. मंदिरापाशी आलोय मित्रांनो.
धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आ।
या सहकार्य करा, पुढे चला जरा.
मित्रांनो, फायनली दर्शन झाले.
एक एक एक.
मंदिराचं दर्शन करून आम्ही मंदिरापुढे उभा आहे. खरंच म्हणजे दोन तास लागले खरे, दोन तास लागले, पण खरंच खूप भारी वाटतंय मनाला.
दोन तास लागले ते.
मूर्ती बघून, अं, खाटूश्याम बाबांची मूर्ती बघून मनाला खरंच खूप सुंदर वाटतंय. गर्दी होती जास्त, उभं नाही राहून दिलं त्यांनी तिथं, कारण आज गर्दी खूप जास्त आहे. पण खरंच एक्सपिरियन्स खूप भारी होता, खूप जास्त भारी वाटतंय मनाला. आणि मन्नत मागितली, होप सो पूर्ण होईल झाल्यावरती.
तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब।
Khatu sham baba की जय.
जय.
यश,
हा, मस्त वाटतं एकदम. मी पण तुम्हाला सांगाल, सगळ्यांनी नक्की या, दर्शन करा. <clears throat> Rajasthan ला जाणं नाही नाही होते तर इकडे या, नक्की दर्शन करा. फक्त येताना ही काळजी घ्या की थोडं सेफली याल, कारण की रस्ता वगैरे थोडा खराब आहे.
खूपच जास्त खराब रस्ता आहे. खराब म्हणजे खराब नाहीये, धूळ जास्त आहे, धूळ जास्त आहे.
धूळ धूळ जास्त आहे फक्त, बाकी काही नाही.
आणि इकडं स्पेस बघा किती खूप इतका, अरे तर इतका स्पेस आहे.
भयानक स्पेस आहे. कुठं गाडी लावा तुम्ही, जागा खूप मोठी आहे. फक्त यायला जायला ना रस्ता खूप छोटा आहे, त्यामुळं हळूहळू या आणि पूर्ण पॅक होऊन या. मोटरसायकल असेल तर डायरेक्ट पूर्णच पॅक होऊन या, डायरेक्ट मम्मी बनून या तुम्ही, एवढं पॅक होऊन या. पण कारमध्ये असले तर मग येता येईल तुम्हाला, पण खूप अडचण होईल तुम्हाला येताना. खरे दर्शन करून या, इथं बसा थोड्या वेळ, खायला आणला असेल तर खाऊन पण घ्या. आणि असा व्ह्यू आहे समोरचा, तिथं मंदिर आहे समोर आणि इथं असं बसायला जागा केलेली आहे. आणि हा इथला जो व्ह्यू आहे तो व्ह्यू खरंच भारी. खरं यश, पीस वातावरण आहे, पीस.
हम्म एकदम एकदम मस्त व्ह्यू, व्ह्यू एकदम अं, खतरनाक आहे. एकदम मन शांत, म्हणजे मन शांत जे तुम्ही ब- बघता ना आता आताकाल आजकालच्या लोकांना जे पाहिजे की पीस पाहिजे, आम्हाला पीस पाहिजे, ते पीस इथं मला असं वाटलंय, फील झालंय की इथं पीस आहे म्हणून.
हम्म जे हे इथं ना डोंगर पुरी खालीवर जागा होती ना, पुरं उकरलं, हा लेवल करून आता बेस वगैरे सगळं बांधण्यात आले.
लेवल लेवल करून मग बनवलं.
तिथं सगळं मॅनेजमेंट छान आहे, पण एवढं पण छान नाही अजून, गर्दी जास्त होती ना त्यामुळे.
मंदिर मंदिरचं काम चालू आहे सध्या. मंदिर इतकंच नाही राहणार आहे, मंदिर मोठं बनणार आहे अजून, त्याचं काम काम चालू आहे सध्या, त्याच्यामुळे अजून वर्कर्स वगैरे काम पण करतायत, एका साईडने दर्शन पण चालू आहे, त्याच्यामुळे थोडाफार टाइम लागू शकतो, तर सहन करून घ्यायची आपली कॅपॅसिटी असली पाहिजे.
खूप मोठं पाच एकर जागा आहे. हो, तुमची कॅपॅसिटी असली पाहिजे.
त्यामुळे या नक्की या, दर्शन दर्शन करायला या फक्त, बाकी मी काही बोलणार नाही अजून.
यश ज्ञानी बाबा जे बोलले ते तुम्ही ऐकलं तर तसं अप्लाय करा आणि या दर्शनाला या. फोटो काढायला नका येऊ दर्शनाला.
हा, हे फोटो काढायला तर बिलकुल नका येऊ बरं का, म्हणजे तिथं तिथं गेल्यानंतर तिथं फोटो नका काढू, बाहेर आल्यानंतर काढा तुम्ही,
हा, म्हणजे माझ्यासारखे व्हिडिओ बनवा, फोटो नका काढू, कारण मग माझं काम आहे त्याच्यामुळे मला करावं लागतं.
फोटो नका काढू.
तर तो माझ्या फोटो नाही काढायला तुम्ही सांगताय आणि व्हिडिओ काढून तुम्ही आले.
नाही नाही म्हणजे त्या मूर्ती समोर नका काढू, माग खूप मोठी पब्लिक थांबलेली असते, तर त्यांना पण दर्शन घ्यायचे असतात.
नाही नाही असं नाही, तिथं नका काढू रे, इकडं किती काढायचं ते काढा. त्यामुळं
दोन तीन बाया चक्कर येऊन पण पडले आहे, म्हणजे उन्हामुळे थोडे प्रॉब्लेम होत आहे, पण ठीक आहे.
हा ना
म्हणजे तुम्ही हायड्रेट राहण्यासाठी, डिहायड्रेट नाही होण्यासाठी तुम्ही पाण्याची बॉटल घेऊन या सोबत, पाण्याची व्यवस्था नाही सध्या इथे. त्याच्या म्हणजे आम्ही सगळं तुम्हाला सांगितलंय डिटेल, यायचं नाही यायचं, आता तुम्ही म्हणजे यायचं यायचं नाही यायचं यायचं कसं नाही रे, गुपचूप यायचं बरं का, या यावंच लागेल.
मित्रांनो, नाही नाही तुम्ही याच यावंच लागल, नाहीतर
म्हणजे तुम्हाला अं, किती मोठं भाग्य लाभलंय की छत्रपती संभाजीनगरमध्ये मंदिर बनवलं गेलंय, जे की आतापर्यंत दुसरीकडे कुठं बनलं नाहीये, फक्त Rajasthan, Rajasthan नंतर मग आपलं इकडे, तर मग त्यामुळे तुम्ही
कुठंच नाही, कुठंच नाही. डायरेक्ट Rajasthan आपलं छत्रपती संभाजीनगर, म्हणजे आपण किती भाग्यशाली आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मंदिर आहे, तर इसका लाभ लेनाच पडेगा ना भाई तुमको, तर यावंच लागेल तुम्हाला. मित्रांनो, हे मंदिर आहे, ही गर्दी बघा तुम्ही, हा गर्दी किती चालू होती.
आम्ही आम्ही इथं लागलो होतो लाईनीमध्ये, आता लाईन बघू शकता तुम्ही कुठपर्यंत गेली, एकदम एकदम टोकापर्यंत लाईन चालली गेली, म्हणजे अं, खूप जास्त लांब लाईन चालली गेली आहे.
हा, आम्ही इथं लागलो होतो, गर्दी बघा नाही, म्हणजे आम्ही जिथं गाडी लावली होती तिथपर्यंत रांग झाली आता. आणि आम्ही जेव्हा आलो त्या ब्रॅकेट्स पासून रांगा चालू झाल्या होत्या.
म्हणजे
आता डायरेक्ट त्या तिथून पर्यंत चालू झालेली आहे रांग, त्याच्यामुळे सकाळी सकाळी या, सकाळी जास्त फायदा होतो. आम्ही लेट आलो, बारा वाजता आलो आम्ही, साडेबाराला, पण तुम्ही लवकर या. आता आम्ही येता येता बघा का आलो. <laughs> धूळ धूळ. ते ब्लॅक जॉकेट आहे बरं का, कोणी म्हणू नका ग्रे जॉकेट होतं, हे ब्लॅक जॉकेट आहे. काय हाल झाले बा. याचा हे शर्ट रंगीबिरंगी याचा, त्याच्यामुळे शर्टला काही झालं नाही. माझा बघा ना पुरं ब्लॅक होतं बघ, कसं झाला. आणि इतकं पॅक होऊन आलं. मी आता मास्क काढला. आम्हाला इथं समोर जायचं टनेलला, त्याच्यामुळं मी तुम्हाला ते टनेल दाखवतो किती भारी आहे ना. समृद्धीचा टनल एक, आम्ही तो टनल बघायला चाललोय. म्हणजे गाडी गाडी अलाउड नाहीये, आम्ही पायी पायी जाणार आहे. पण तुम्हाला तुम्ही टनल दाखवतो किती किती आर्किटेक्चर काम केलंय, ते एकदम सुंदर काम केलंय. अब बोललो का? या असं पडापाडी होते माहितीये का. आता मी तुम्हाला, मी आणि यश तुम्हाला आम्ही ते टनल दाखवतो समोरचं, की ते टनेल किती भारी बनलेलं आहे. म्हणजे हा समृद्धी महामार्ग आहे बरं का. तर इथलं ते टनेल आहे, गाडी अलाउड नाही समृद्धी महामार्गावरती, त्याच्यामुळे आम्हाला गाडी घेऊन जाता येत नाही. तुमको दिखाऊ क्या हमने क्या देखा, हमने जो देखा है हे छत्रपती संभाजीनगर मध्ये आहे आणि आम्ही ते पहिल्यांदा बघतोय. असं मला, मी तरी बघतोय, याचं नाही माहित. हे जरा अभ्यासू लेकर आहे. तू बघितलं का याच्या आधी? असं काही बघितलं का याच्या आधी?
नाही नाही
तुम्ही बघितलंय का? नाही बघितलंय? मी तुम्हाला दाखवतो. तिकडे बघा टनेल, हे पूर्ण डोंगर कोरून हे दोन टनेल बनवलेले आहे समृद्धी महामार्गाचे, आणि किती भारी दिसतंय बघा ना तुम्ही ते.
नाही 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 मित्र परिवार.
मित्रांनो मित्रांनो आताच आपले भाऊ भेटलेले इथं, ते पण ते पण टनेल बघायला आले होते, आम्ही पण आलो होतो.
या
काय म्हणता भाऊ,
या एक नंबर.
कुठे गेले होते? खाटू श्यामला.
या दर्शन बिर्शन करून आलो, नवीन वर्षाची सुरुवात केली.
भाऊ मला मोटिवेट करत होते, ब्लॉग बनवत राहा, लोक नाव ठेवतात पण तुम्ही हटू नका म्हणे.
भाई तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीचा अंत हा शांत नसता करायचा. आपण असं काय मोठं करून दाखवायचं की त्यांनी अपेक्षा बी नाही केलेली आहे. कारण की कोणती बी गोष्ट करण्यासाठी हाडच जाती, नंतर सक्सेस होते.
हम्म.
यस.
ते हिरा हिऱ्याचं काय होतं? हिऱ्याचं
हिराची पहिचान करायला फक्त जवारच लागतो, लोखंडवाला नाही करू शकत.
हा, आणि ती पहिचान आपण करणार आहे भाई.
आणि आपण काय चीज आहे आपल्याला माहिती आहे.
यस, कोरलंय आणि डोंगर पूर्ण कोरून टाकलंय बघा ना तुम्ही. टनेल दोन हे आपल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये भाई. तुम्हाला जर दिसलं नाही छत्रपती संभाजीनगर मध्ये, नक्की माझ्या ब्लॉग मध्ये येऊन कमेंट करा. आणि म्हणजे खरंच सुंदर आहे भाई, मला तर खरंच आवडलंय. आम्ही आता खूप जवळ आलोय त्या टनेलच्या. तुम्हाला मी क्लोजअप ने व्ह्यू व्ह्यू दाखवतो भाई, इतका खतरनाक व्ह्यू दिसतोय इथून. ऐसा रस्ता है भाई जाने का.
हो, तुम्ही कुठे आहे? अरे गाडी कुठे आली?
अरे ते पाहिलं का भैया, जुगाडू आदमी.
आई, तरी बी
अरे विचार कर भैया, तो समृद्धी महामार्गावरती स्कूटी घेऊन हिंडतोय आणि टू व्हीलर अलाउड नाहीये.
अरे पण रोड जागा नाही म्हणून.
खतरनाक खतरनाक हा. अरे आपला भारत लय पुढे आहे, काही करू शकतो.
अरे भाई, is not joke भाई, फाटून चार झाली तिची.
जो भी प्रॉपर्टी का तुझ्या गाडी चालण्यावरून कळतंय.
अरे त्यातलं ते रॉंग साइड आहे, त्यातलं रॉंग साइड आहे, विचार कर तू.
आणि समृद्धीवर विश्वास नाही भावा खाली उतरायचा.
अरे मी आल्यावरच म्हणलं की आपण पै पै आलो गाडी नाही तर आपण पै पै आलो भाई. त्या भाई डायरेक्ट गाडी काढली होय. भाई काय टनल आहे ते. आम्ही आता टनल वरून घरी चाललेलो आहे. आमचं खाटूश्याम बाबांचा एक्सपिरियन्स आणि आम्ही आज रिकाम टेकड्या आणि हिंडतोय. आणि हा टनलचा पण एक्सपिरियन्स आमच्यासाठी खूप छान होता. हा समृद्धी महामार्ग आहे, खतरनाक हा. डायरेक्ट डोंगर बिंगर कोरले भाई यांनी, म्हणजे कोरले बिरले नाही, डायरेक्ट कापून टाकले.
कापून
आपण सफरचंद कसं कापतो, कट आणि कट, तसं कापलंय ते समोरचं डोंगर.
जॉईंट जॉईंट डोंगरच्या डायरेक्ट दोन भाग करून टाकले त्यांनी, जे समोर तुम्ही बघू शकता.
हा ना,
आणि मधून रोड मधून रोड टाकलाय डायरेक्ट मधून.
हा ना राव, हल्ला लयच खतरनाक लोक हो तुम्ही. पहा नाही तुम्हाला दाखवते तेव्हा ते डोंगर डायरेक्ट कापले दिसतंय भाई डोंगर. हे भाई डोंगर पुरं कापलं इथून. खतरनाक हा. आपले इंडियन्स जरा जास्त डेंजर आहे, हे फॉरेनर्सला नाही जमू शकत भाई. आणि आता आम्ही घरी चाललोय, लय भूक लागली आम्हाला, सकाळपासून उपाशी आम्ही, आमचा चांगला उपवास घडलाय आज, त्यामुळे आता आम्ही घरी चाललोय. आणि तुम्हाला आमचा एक्सपिरियन्स कसा वाटला, हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.